हाय हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे आणि आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज फ्रेंड्स माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जी आहे स्किप न करता असाच व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. तर मी तुमच्यासाठी रोज असं नवीन काही ना काही एक रेसिपी घेऊन येतच आहे. तर तुम्ही जर आजही घेऊन आलेले आहेत, तर तुम्ही पाहत असाल की मी 3 ते 4 चमचे बेसन पीठ घेतलेला आहे. थोडासा म्हणजे जी जिरा आहे हातावरती चोळून घेतलेला आहे. थोडीशी हळद टाकलेली आहे आणि तर चवीपुरतं मीठ ॲड ॲड केल्याच्यानंतर तर इथं मी थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेत आहे. तर इथं तुम्ही पाहत असाल की मी घेतलेला आहे ओवा आणि त्याला बी हातावरती चोळून घेणार आहे. कारण की जी ओवा आहे हातावरती चोळल्याच्या नंतर खूप असा स्मेल येतो आणि नंतर आपण जे काय आहे ते सगळं मिश्रण एकत्र करून घेणार आहे. तर तुम्ही म्हणत असाल की हे कशासाठी, तर आज आपण बनवणार आहे बटाटा भजी आणि बटाट्याच्या भजीसाठी मी जे काय आहे बॅटर तयार करत आहे, तर मी लागेल तेवढं पाणी घेणार आहे. तर पाणी आपल्याला एकदम टाकायचं नाहीये, लागेल तेवढंच आपल्याला पाणी थोडं-थोडं करून आपल्या बेसन पिठामध्ये ॲड केल्याच्या नंतर मिक्स चांगल्यापैकी मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आणि हा व्हिडिओ जी आहे अजिबात स्किप करू नका फ्रेंड्स. आणि तुम्ही पाहत असाल की मी थोडंसं पाणी आपल्या बेसन पिठामध्ये ॲड केलेलं आहे आणि खूप असं म्हणजे पातळ करायचं नाहीये, त्याची थिक जी आहे व्यवस्थित ठेवायची आहे. कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट अशी आपलं बनवायची आहे आणि ज्यावेळेस बॅटर चांगल्यापैकी तयार होतो त्यानंतरच आपल्या जी बटाटा भजी आहे ते चांगली फुगतील आणि क्रंची वगैरे होतील. तर तुम्ही इथं पाहत असाल की मी थोडंसं लाल तिखट ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. कारण का आमच्या घरात ते तिखट खूप सगळ्यांना खूप आवडतं आणि शक्यतो मी जी आहे तर माझी तिखट भाज्या भरपूर असतात, त्याच्यासाठी मी थोडंसं ह्याच्यात इथं मी म्हणजे ते हिरवी मिरचीचा वापर न करता इथे मी लाल तिखट थोडंसं म्हणजे अर्धा चमचा इथे ॲड केलेला आहे आणि ते पण टाकल्याच्या नंतर जे मिश्रण आहे ते मी एकत्र करून घेत आहे. तर तुम्ही जे कन्सिस्टन्सी बघू शकता कशा प्रकारे झालेली आहे. तर ह्याला मी परफेक्टली झालेलं आहे आणि तुम्ही म्हणत असाल की एवढे घट्ट नाही पाहिजे ना आपल्याला. जवळपास मी अर्धा तासाच्या अगोदर हे पीठ भिजून ठेवल्यानंतर भिजल्याच्या नंतर खूप अशी छान भजी पण होतात. त्यासाठी मी भिजून एका साईडला बाजूला ठेवून दिलं होतं आणि नंतर ते थोडंसं पातळ होतंच आणि तिथं तुम्ही पाहत असाल की मी एकच बटाट्याची भजी बनवणार आहे आणि त्या बटाट्याची भजी तुम्ही पाहता की किती झालेली आहे.
तर बटाटा आपला सोलून झालेला आहे. बटाटा धुवून वगैरे घेतलेला आहे आणि आता इथं मी आता घेत आहे. तर तुम्ही पाहत असाल की इथं मी कटर घेतलेला आहे आणि त्या साहाय्याने फक्त हाताचं थोडंसं लक्ष द्यायचं आहे. कधी हात सोलून बटाट्यासोबत कधी हात सोलून निघून तुम्हाला पण कळणार नाही. थोडंसं आपला जे बटाटा आहे वरच्या हाताला धरायचा आहे आणि एकदम हळूवार हाताने आपल्याला ओढून घ्यायचं आहे. तर तुम्ही तर पाहत असाल की कशा प्रकारे म्हणजे बटाटे भजीचे भजी आहे ते मी म्हणजे सॉरी जी स्लायसेस आहेत ते कशा प्रकारे मी काढून घेतलेले आहे. तर मी असं थोडंसं वरच्या हाताला घेतलेलं आहे, कारण तुम्हाला पण दिसलं पाहिजे की स्लाईस आपल्या कशा भारी पडतात ते. तर मी थोडंसं वरच्या साईडला ठेवलेलं आहे, पण आता व्हिडिओमध्ये एवढं दाखवते, पण नंतर ते पण मी स्लाईस पाडून घेणार आहे. तर खूप छान झालेले आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे की पाण्यामध्ये भिजून ठेवायचे आहे, नंतर ते काळे पडतात आणि तुम्हाला दाखवते की म्हणजे थोडेसे साईज जरा मोठी आहे, पण खूप असे पातळही नको आहे आपल्याला, कारण त्याला टाकताच ते जळतात. त्याच्यामुळे मी थोडंसं जी आहे ना बटाट्याचे स्लाईस थोडेसे नॉर्मली जाड आहे आणि जी दुसरीकडे तुम्ही पाहत असाल की बॅटर आहे आपला कशा प्रकारे एकदम परफेक्ट असं झालेलं आहे आणि नंतर मी पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं नाही आहे, तसंच मी ठेवलं होतं. नंतर ते ऑटोमॅटिकली पातळ झालेलं आहे. ते का आपल्या बॅटरमध्ये डिप करून घेते. नंतर दुसरीकडे मी ठेवलेली आहे कढई आणि त्याच्यामध्ये मी तेल टाकून जे तेल आहे ते गरम करून घेतलेलं आहे आणि पहिल्यांदाच म्हणजे डायरेक्टली सगळं न टाकता मी तेल तापलेलं आहे का नाही ते चेक करत आहे. तिथे तुम्ही पाहत असाल की एक मी जी बटाट्याची स्लाइस आहे म्हणजे आपल्या बेसन पिठाच्या बॅटरमध्ये टाकून मी इकडं तुम्ही पाहत असाल की मी ते फ्राय करून घेतलेलं आहे. तर ते एकदम तुम्ही त्याचे कलर पण पाहू शकता, एकदम लाईट गोल्डन असं झालेलं आहे. आणि गॅसचा फ्लेम एकदम हाय करायचा नाही, कारण काय काय होतं, वरचे जे कव्हर असतात ते लगेच ऑटोमॅटिकली लवकरच ते जळतात आणि नंतर आतमध्ये जे आहे आपला बटाटा ते लवकर आपल्या शिजत नाही. त्यासाठी ते थोडीशी काळजी घ्यायची आहे. तर इकडं गॅसचा फ्लेम मी मीडियम ठेवलेला आहे. तिकडं मी थोडंसं त्याला वेळ देऊन एकदम स्लो गॅसवरती मी त्याला शिजून घेत आहे, की बटाटा पण शिजल्याच्या नंतर आपली भजी आहे खूप छान लागतात खायला आणि टेस्टी पण होतात. आणि त्यासाठी थोडीशी जर नंतर मग गॅसचा फ्लेम जे आहे हाय ठेवायचा आहे. एकदम अशी क्रंची होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. आणि तेलात टाकतात आपण म्हणजे 2 मिनिटाच्या नंतर आपण लगेचच आपल्याला पलटी करायची नाही. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण पलटी करायला जाऊ त्यावेळेस आपले जे चमचा असेल काय असेल तर ते लगेच पलटी होत नाहीये आणि तुटायची शक्यता असते. तर थोडं खालची जी साईड आहे ते थोडीशी आपल्याला 2 ते 3 मिनिटं शिजून घ्यायची आहे. नंतर मग आपण थोडंसं पलटी करून कलर चेंज झालं की आपल्याला पलटी करायचं आहे. तिकडं तुम्ही पाहत असाल की दोन्ही एक बाजू झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूची कलर तुम्ही पाहत असाल की कशा प्रकारे लाईट गोल्डन असे झालेले आहे. म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही की लगेच झालेला आहे, पण आपल्या दोन्ही बाजू चांगल्यापैकी तेलामध्ये फ्राय केल्याच्यानंतर खूप असे छान लागतात. त्यासाठी मी दोन्ही बाजू एकदम व्यवस्थित एकदम कमी गॅसवरती याला शिजून घेतलेला आहे. तुम्ही गॅसचा फ्लेम पण जे तेल आहे तुम्ही कशाप्रकारे ठेवलेलं आहे ते पण तुम्ही पाहू शकता.
तर तुम्ही इकडे पाहत असाल की जे आपले बटाट्याची भजी आहे बनवून तयार झालेले आहे. तर त्याला मध्ये लाईट गोल्डन तर खूप छान असा कलर आलेला आहे. आणि तुम्ही हे पण पाहत असाल की जे आपले बटाटे भजी आहे ना ते फुगले पण आहेत. शक्यता भजी फुगत नाही, पण आपली भजी जी आहे ते फुगलेली आहे आणि खूप छान असे गरम गरम घरच्यांसाठी सर्व करा आणि त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. ही रेसिपी माझी झालेली आहे. आणि जे काही बाकीचे बटाटे आहेत अजून त्यात पण त्याला मध्ये फ्राय करून घेत आहे. तर तोपर्यंत हा व्हिडिओ माझा इथेच एंड करते. आणि ज्यांनी ज्यांनी माझा हा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. Bye, take care.